हाय, हॅलो, नमस्ते. मी वैशाली तुमचं माझ्या चॅनलवरती खूप म्हणजे खूप मनापासून स्वागत करते. तर आहे ना, आता आज आहे ना आपण मस्त अशी छानपैकी ना कोशिंबीर बनवणार आहोत. काय झालंय, ऊन खूप वाढलंय आणि दुपारचं तर इतकं गरम होतंय ना की काहीतरी सतत थंड खावंसं वाटतं. त्यामुळं ना जेवताना ना काय होतं, जेवताना पण आपल्याला जेवणामध्ये मन लागत नाही, कारण खूपच गरम होतंय. त्यामुळं मग आहे ना आज आपण मस्त अशी तोंडी लावायसाठी ना कोशिंबीर बनवूया. तर मी इथं 2 काकड्या कापून घेतल्या, 2 कांदे कापून घेतलेत आणि ना 2 टोमॅटो कापून घेतलेत आणि 1-2 हिरव्या मिरच्या कापून घेतल्यात आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. तर आहे ना आपल्याला काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा मी इथे टोपामध्ये दही काढून घेतले. दही काढून झालं ना का आपल्याला याच्यामध्ये ना काकडी घालायची आहे बारीक चिरलेली. त्याच्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे कांदा, त्याच्यानंतर याच्यामध्ये घालायची आहेत टोमॅटो आणि टोमॅटो घालून झाले की आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे मिरची आणि कोथिंबीर. मिरची कोथिंबीर घालून झाली की आपल्याला लगेचच याच्यामध्ये ना मीठ घालायचं आहे आणि ना छान असं ना एकजीव करून घ्यायचं आहे कांदा टोमॅटो काकडीला मस्त असं आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. तर बघू शकता आपली ना इथं कोशिंबीर तयार झालेली आहे. दुपारचं काय होतं, जेवण जात नाही कधी कधी आपल्याला, त्याच्यामुळं असं वाटतं काहीतरी चटपटीत आणि असं तोंडाला पाणी सुटेल असं काहीतरी खावा, म्हणून छान अशी ना दुपारच्या टायमाला अशी कोशिंबीर बनवा आणि छानपैकी खा मस्त अशी, खूप भारी लागते ही. आता तुम्हाला तर माहीतच असेल, कारण सगळ्यांनाच माहिती कोशिंबीर सगळ्यांनाच बनवता येते, त्यात काही नवीन नाही आहे विशेष असं. पण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये अशी कोशिंबीर तर नक्कीच खावा. तर आहे ना तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सगळ्यांना.